लोकसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रात पाचव्या टप्प्यातील मतदान 20 मे रोजी संपन्न होत आहे. निवडणूक प्रचाराचा आजचा अखेरचा दिवस आहे. राज्यात महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी सरळ लढत होत आहे. महायुतीच्या प्रचाराची सांगता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शिवाजी पार्क येथील सभेने झाली. या सभेला मनसे अध्यक्ष राज ठाकरे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. तर दुसरीकडे बीकेसी येथील झालेल्या महाविकास आघाडीच्या सभेला दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल, काँग्रेसचे मल्लिकार्जुन खरगे, शरद पवार, उद्धव ठाकरे यांनी मार्गदर्शन केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शिवाजी पार्क येथील सभेत INDIA आघाडीवर टीका करताना दुभंगलेले घर असल्याचा उल्लेख केला. तसेच भारतात आघाडीचे सरकार बनले तरी 5 वर्षात 5 पंतप्रधान होतील का, असा सवाल केला. यावर उद्धव ठाकरे यांनी मोदी यांच्यावर पलटवार केला. बीकेसी येथील सभेनंतर आज INDIA आघाडीच्या नेत्यांची पत्रकार परिषद घेतली. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आणि विरोधी आघाडीतील 3 प्रमुख पक्षांचे नेते यावेळी उपस्थित होते. यावेळी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सांगितले की भारतीय आघाडीमध्ये पंतप्रधान पदासाठी अनेक संभाव्य उमेदवार आहेत. त्याचा निर्णय झाला आहे, मात्र त्याचा खुलासा करण्याची गरज नाही. त्याचा खुलासा योग्य वेळी होईल, परंतु सध्या देशाची लोकशाही आणि स्वातंत्र्याचे संरक्षण करणे हे भारतीय आघाडीचे प्राथमिक उद्दिष्ट आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी सतत भाषणांमध्ये भारत आघाडी हे दुभंगलेले घर असल्याचा उल्लेख करत आहेत. ते म्हणतात की आमच्यात पंतप्रधान पदासाठी एकमेकांमध्ये स्पर्धा आहे. यावर उत्तर देताना उद्धव ठाकरे म्हणाले, मोदी यांनी निदान मान्य केले आहे की या पदासाठी आमच्याकडे अनेक चेहरे आहेत, पण भाजपकडे या पदासाठी विचार करण्यासारखा दुसरा कोणताही चेहरा नाही. एकच चेहरा ज्याची मोजदाद नाही. पंतप्रधान सरकार स्थापन करणार का, असा खोचक सवालही त्यांनी केला. विरोधी आघाडीच्या प्रचार सभांमध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकवले गेले, पाकिस्तानचे नारे दिले गेले. हे विरोधकांचे आरोप खोटे ठरवून फेटाळून लावले. ते म्हणाले, जेव्हा मोदी यांना नवाज शरीफ आणि त्यांनी पाकिस्तान दौऱ्यात खाल्लेली बिर्याणी आठवते तेव्हाच ते असे खोटे बोलतात. अरुणाचल प्रदेश आणि लडाखमध्ये चीनच्या घुसखोरीबद्दल भाजपने काही धक्कादायक माहिती दिली. पुलवामा हल्ल्याला उत्तर देण्याऐवजी भाजप आमच्यावर निर्लज्जपणे हल्ला करत आहे, अशी टीका त्यांनी केली. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.